कोपरगाव तालुक्यात पोलीस पाटलाकडून वीस लाखांची जमीन फसवणूक. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील जमिनीच्या खरेदी विक्रीत तब्बल वीस लाखांची फसवणूक झाल्याचे प्रकरण उघड झाले आहे. रेशन दुकानदार किरण सीताराम डांगे, वय वर्ष बेचाळीस, राहणार जोशीनगर कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिनांक अकरा सप्टेंबर रोजी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार सोनेवाडीचे पोलीस पाटील दगू मोहन गुडगे यांनी थकीत व आधीच विकलेली पन्नास गुंठे जमीन पुन्हा विक्रीस काढून डांगे यांच्याकडून चेक स्वरूपात पंधरा लाख व पाच लाख रुपये रोख रक्कम असे एकूण वीस लाख रुपये घेतले. मात्र जमीन ताब्यात न देता खोटा व्यवहार केला असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी दगू गुडघे यांच्या विरोधात भारतीय दंडसंहितेनुसार कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तरनुसार गुन्हा दाखल केला असून याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे हे तपास करीत आहेत. याबाबत फिर्यादी यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
तक्रार नोंद अशी केली, अं, सोनेवाडी येथील पोलीस पाटील दगू मोहन गुडगे यांनी मला जमीन विकायची सांगून मला त्यांनी दाखवायच्या टायमाला जमीन वेगळी दाखवली आणि कागद मात्र वेगळ्या जमिनीचे लावले. मग आम्ही त्या त्या संदर्भात त्यांनी कागद वगैरे बनवले. त्या जमिनीचं त्यांनी मला साठे खत आणि पॉवर ऑफ अटर्नी करून दिली आणि एक महिन्यानंतर तुम्हाला मी खरेदी देऊन टाकतो असं बोलला तुम्हाला. तेव्हा मी त्याला खरेदी द्यायला बोलवलं तर तो काय माझ्या ख माझ्या शब्दावर काय यायला तयार नव्हता. मी त्याच्या खूप रावण्या केल्या, त्याला खूप फोन केले, त्यांनी नंतर टाळाटाळी केली, माझे फोन उचलायचे बंद करून टाकले आणि नंतर त्यांनी मला थोडी दमदाटी वगैरे करायला चालू केली. असं तसं मी हे करन, मी ते करन, मला हे करन, अशी काही त्यांनी मला धमक्या द्यायला चालू केल्या. आणि त्याच्यानंतर माझ्याकडं पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळे मी त्याच्या प- कागद त्या जमिनीची खरेदी घेतली. खरेदी घेतल्यानंतर त्यांनी माझ्या विरोधामध्ये रान उठवले. मग रान उठवल्यानंतर मी जेव्हा जमिनीची नोंद लावायला गेलो, नोंद लावायला गेलो त्यांनी तिथं हरकत घेतली. हरकत जेव्हा त्यांनी घेतली तर तिथल्या कर्मचाऱ्यांकडून मला असं समजलं की हा जो प्रकार तुमच्यावर घडला आहे हा प्रकार त्यांनी आत्तापर्यंत दोन ते तीन जणांसोबत केला आहे. मग त्या संदर्भात मग मी थोडं खोलवर चौकशी केली. चौकशी अंती मला समजलं का यांनी माझ्यापूर्वी एकोणावीसशे नव्याण्णवला त्याचा चुलत भाऊ अं, गोड गुडघे, वामन गुडघे याला यापूर्वी त्यांनी खरेदी दिलेली आहे एकोणावीसशे नव्याण्णवला. त्याच्यानंतर दोन हजार सतराला शैलजा दुर्गाजी वाघमारे या व्यक्तीला त्यांनी दोन हजार सतराला ज्या जमिनीची मला त्यांनी खरेदी दिली त्या जमिनीपैकी चाळीस बेचाळीस गुंठ्यापैकी त्यांनी वीस गुंठ्याची खरेदी कायमस्वरूपी खरेदी त्या अं, त्या स्त्रीला पण दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी त्याच जमिनीची ख- साठे खत आणि पॉवर ऑफ अटर्नी मला पण दिली दोन हजार तेवीसमध्ये. त्यानंतर त्यांनी माझ्या माझ्या मला दिलेल्या खरेदीच्या नंतर तिसऱ्या महिन्यामध्ये विंचूर या विंचूर या गावाच्या आसपास राहणारा व्यक्ती, भारती नाव आहे त्यांचं आडनाव, त्या भारतीला पण साठेखत करून दिलेलं आहे ह्या त्याच जमिनीचं. त्यामुळे माझी आर्थिक फसवणूक झाली आणि शेवटी मला वैतागून त्याच्यावर चारशे वीसचा पोलीस गुन्हा दाखल करावा लागला.
एकंदरीत आपण किती रक्कम त्यांना अदा केली?
त्याला मी वीस लाख रुपये दिले, पंधरा लाख रुपये त्याला चेकनी दिलेले आणि पाच लाख रुपये त्याला कॅश दिली.
हे क्षेत्र कुठलं होतं, कुठली श- जागा तुम्ही विकत घेतली?
हे क्षेत्र सोनेवाडीमधले आणि ते मी विकत घेतलं होतं.
किती गुंठे घेतले?
ते टोटल बावन्न गुंठे, एक सहा एक आठ गुंठ्याचा उतार आहे आणि एक बेचाळीस गुंठ्याचा आहे, असे टोटल बावन्न गुंठे.
किती किती रुपये?
वीस लाख रुपयामध्ये दोन्हींची पण.
किती पैसे त्यांना तुम्ही कशा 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 स्वरूपात दिले होते?
त्याला पंधरा लाख रुपये मी चेक स्वरूपात दिलं आहे I D F C बँकेचा आणि पाच लाख रुपये त्याला कॅश स्वरूपात दिले.
काय नेमकं एकंदरीत आपली मागणी?
माझी मागणी अशी आहे, त्या फसवणाऱ्या गुन्हेगाराला, तो एकदम गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे, त्यांनी यापूर्वी पण भरपूर लोकांना फसवलंय, तर माझी मागणी एवढी आहे की त्याला रात्रीपर्यंत अटक व्हायला पाहिजे. कारण अशा प्रवृत्तीच्या लोकांना अटक नाही झाली, यांना जेलची हवा जर नाही दाखवली तर यांचे अजून मनसुबे वाढता. माझ्यासारख्या अजून दहा लोकांना तो फसवन, दोन दोन रुपये करून माणूस पैसे गोळा करतं आणि असे नालायक लोक जर फसवत असेल तर त्या गोष्टीला अर्थ नाही. त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे, त्याला रात्रीपर्यंत त्यांनी अटक करायला पाहिजे आणि करावी त्याला. दगू मोहन गुडघे हा त्या सोनेवाडीचा पोलीस पाटील आहे आणि तो त्या पोलीस पाटील या पदाचाच गैरवापर करून लोकांना फसवतो. पण माझी पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे का तो पोलीस पाटील असल्यामुळे त्याला पाठीशी घालणं घालणे आणि त्याला अटक करणे, जर हा पोलीस पाटील जर आहे तरी हा लोकांची फसवणूक करतो तर सर्वसामान्य लोकांचं काय?